छत्रपती संभाजीनगर शहरातील हॉकी खेळाडू असलेल्या सईदा अंजुम अफसर शेख हिची हॉकी इंडियाने गुजरातमध्ये होणाऱ्या वेस्ट झोन हॉकी स्पर्धेसाठी ऑफिशियल म्हणून निवड केली आहे. ही स्पर्धा गुजरातमध्ये याच महिन्याच्या शेवटी होणार आहे. या पदावर जाणारी ती छत्रपती संभाजीनगरची पहिली महिला बनली आहे. पाहुयात. सईदा ही छत्रपती संभाजीनगर येथील मूळ रहिवासी आहे. याच महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये गुजरातमध्ये होणाऱ्या हॉकी इंडिया सब ज्युनियर कनिष्ठ महिला आणि पुरुष पश्चिम विभागीय स्पर्धेसाठी सईदाची निवड करण्यात आली आहे. 23 ते 30 जुलै दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेसाठी हॉकी इंडियाने 20 जणांची निवड केली आहे, जे या स्पर्धेची तांत्रिक बाजू सांभाळतील. यामध्ये सईदा त्यांच्यापैकीच एक आहे. तिने यापूर्वी पुण्यामध्ये Hockey India Match Officials Education and Development Plan State Level Course West Zone हा अभ्यासक्रम यावर्षी पूर्ण केला होता. शहर आणि महाराष्ट्रासाठी ही निवड म्हणजे आनंदाची बाब आहे. मी माझी भूमिका चोखपणे पार पाडणार आहे. खेळाडूंच्या उन्नतीसाठी मी माझे प्रयत्न कायम ठेवणार आहे, असे सईदाने सांगितलं आहे. हॉकी छत्रपती संभाजीनगरचे अध्यक्ष श्रीकांत जोशी, उपाध्यक्ष अशोक सायण्णा, दिनेश गंगवाल, शेख साजिद, श्यामसुंदर भालेराव, आझम शेख, डॅनियल फर्नांडिस यांच्यासह अनेकांनी सईदाचं अभिनंदन देखील केलं.